आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
म्हैसाळ गटात दोन्ही आमदारांचा मिले सूर मेरा तुम्हारा, महायुतीचे नेते एकत्र, आमदारांचा सूचक संदेश. आता आणखी एक आमदार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडूनही विकासाला मदत मिळत आहे, त्यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होत आहे. मी आहेत सोबतीला, तेही आहेत. आपण सर्वजण मिळून राज्याच्या सीमेवरील एक सुंदर गाव म्हणून म्हैसाळ परिसराचा विकास करू, असे प्रतिपादन जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषद सदस्य आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी म्हैसाळ येथे ते बोलत होते. मिरज तालुक्यातील म्हैसाळ जिल्हा परिषद गटात महायुतीमधून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे दोन्ही पक्ष निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. येथे झालेल्या विकास कामांच्या उद्घाटनाच्या निमित्ताने भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन्ही आमदारांचा मिले सूर मेरा तुम्हारा असा राजकीय सूर दिसून आला. यामुळे मतदारसंघातून महायुती एकसंघ लढेल आणि उमेदवाराच्या पाठीशी ताकद उभी केली जाईल, असा संदेश दोन्ही आमदारांकडून व पक्षांकडून देण्यात आला. म्हैसाळ येथे 3 कोटी 9 लाख रुपयांच्या विकास कामांचा प्रारंभ व आबासाहेब शिंदे म्हैसाळकर यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात दोन्ही आमदार उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य दीपक शिंदे म्हैसाळकर, सुरेश आवटी, सरपंच रश्मी शिंदे म्हैसाळकर, उपसरपंच पद्मश्री पाटील, आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, महावीर पाटील, दिलीपकुमार पाटील, महादेव दबडे, गणेश निकम, बोलवाडच्या सरपंच निगार शेख, देवजी साळुंके, आप्पांना चौगुले, DR Shinde, Manoj Jadhav, Sambhajirao Shinde, Abhay Kabure, doctor Tatyaso Chougule, Vishwasrao Chavan, Narasgonda Patil, ND Patil, Anil Kabure, Vasant Khandekar, Amar Shejwalkar, Pravin Chougule, Balasaheb Ghorpade, Pandurang Dhamane, Sanjay Koli, Sunil Belve, Shashikant Kadam, Vasudev Kamble, Lobhanna Kamble, Ramzan Mulani आदी उपस्थित होते.
अशी कामं करत असताना निश्चितच मित्र पक्ष म्हणून महायुतीचे आम्ही सदस्य होतो, निश्चितच खरीचा वाटा त्यांनी उचलला. मी तर पहिल्यापासूनच इथं कामाला लागलेलो नाही. हा, तर ह्या दृष्टिकोनातून मला उशीर झाला. जिल्ह्यामधल्या आज 8 नगरपालिका नगरपंचायती निवडून लागलेल्या आहेत. एक जिल्ह्याचं प्रभारी म्हणून पक्षाने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे उद्यापर्यंत सगळ्या अध्यक्षांची नावं आणि सगळ्या सदस्यांची नावं पाठवण्यासाठी याच्या मीटिंगमध्ये उशीर झाला. त्याचबरोबर आपले सांगलीचे आमदार सुनीलदादा गाडगीळ आणि नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार ठेवला होता, त्या कार्यक्रमाला जावं लागलं. आज बाबा इथं नवनिर्वाचित सदस्य म्हणून उपस्थित आहे, पण त्यांचा कार्यक्रम होता म्हणून येऊ शकला. त्यामुळे आम्ही सांगितले की उद्घाटन करून घ्या, तोपर्यंत मी पोहोचतो. आता या विभागाने मारुती मंदिरामध्ये आपण सुरुवात केली, तेव्हा त्या माझा तिथून पोहोचलो.
उद्घाटनाला उपस्थित राहता नाही, पण उद्घाटन झालं असं सगळी मी घोषित करतो. त्यामुळे आलो. कार्यक्रम करत असताना एक आढावा देणं ही महत्वाची गोष्ट असते. मागल्याच महिन्यामध्ये मी 12 कोटी 78 लाखाचे उद्घाटन केले. त्यामध्ये विजयनगर ते ढवळी 7 कोटी 11 लाख, म्हैसाळ शेडबाळ रस्ता 4 कोटी 98 लाख, गावातले आंतरिक रस्ते 57 लाख आणि मराठा समाजाचा संरक्षण भिंती 12 लाख अशी माझ्याकडे उद्घाटन केली. अशी मिळून 12 कोटी 78 लाखाचे उद्घाटन. एकूण संरक्षण भिंत 56 लाख, अंबिकानगर संविधान भवन 30 लाख आणि म्हैसाळ शेडबाळ रस्ता 20 लाख रुपयाचे अशी 1 कोटी 6 लाखाची आज उद्घाटन. आजपर्यंत त्या म्हैसाळ मला तुम्ही खूप आशीर्वाद दिले, 4 वेळा तुम्हाला तुम्ही आमदार केलं, प्रत्येक वेळी या म्हैसाळ मत देखील येतं आपल्याला, चांगलं मत देखील मिळतं आणि त्या वजनाचाच विकास व्हावा ह्या माध्यमातून मी काम करत असतो. आजपर्यंत आपण जर बघितलं, आज 39 कोटी मी आतापर्यंत ह्या गावाला दिले. किती? 39 कोटी. अजून दुसरे मोजायचे तुम्हाला. वणी साहेब, अजून एक उद्घाटन आहे, ते मोठ्या प्रमाणात करू आपण उद्घाटन. एक पूर काय म्हणतात, पूर संरक्षण भिंत. आपल्या गावात जिथं पूर येतो, आतमध्ये पहिला एंट्री करतो, तिथं संरक्षण भिंत बांधायला पाहिजे, म्हणजे पूर थांबेल तिथं, गावाला संरक्षण मिळेल. असे 5 कोटी रुपये आता मंजूर झाले, त्याचं टेंडर निघाले, कॉन्ट्रॅक्ट फायनल झाले. थोड्या वेळात आचारसंहितेच्या माध्यमातून थोडं झालं तर आपण तेही आपण मागू. दादा बाबांनी मला सांगितलं की मागच्या 2 मागण्या आहेत. एक जो प्लॅन ट्रीटमेंट पाण्याचा प्लॅन आहे तिथे सोलर पॅनल बसवून द्या. आम्ही इथं विहिरीमध्ये एक मोटर बसवली आहे, तर स्पीड काय मोटर म्हणलं काय म्हणतात
नाही, इथं भाऊ आमचं नाही वरती म्हणून तर 70 लाखाची.
60-70 लाख रुपये लागणार आहे की जेणेकरून पूर आला तरी गावाला पाणी उपलब्ध चालू राहील आणि बिल इथं देणार की देतं, त्यामध्ये परत ते आपल्याला सवलत होती लोकांना आधार मिळेल. त्या दृष्टिकोनातून त्याने तो प्रस्ताव मांडला, त्याचा एस्टिमेट, त्याचा प्रस्ताव तुम्ही माझ्याकडे द्या, त्याचा मी माझ्या बाजूने.
गुणात्मक काही बघण्याची सवय मग ऑडिट म्हणून असेल समजा किंवा काय म्हणून असेल समजा, पण आहे मला. आणि त्यातनं जे बघितलंय मी की मला अभिमान आहे की माझ्या तालुक्यात माझ्या गावच्या जवळ असणारी ही ग्रामपंचायत एक महिला किती सक्षमपणानं चालवते आणि लोकांना एक आदर्श कसा घालून देते हे बघताना मला निश्चित आनंद आहे. या गावच्या विकासात काम करत असताना आज आदरणीय सुरेश भाऊ खाडेंच्या फंडातून किंवा त्यांच्या प्रयत्नातून देखील बरीचशी कामं आज आपण केले. माझ्या परीने मीही आता नवीन आहे मी आमदार तसा आणि थोडस माझ्याकडे लोक पोहोचायला फार वेळ झाला, पण असू दे, काही अडचण नाही, अजून माझ्याकडे 5 वर्ष आहे. त्यामुळं अजून आपल्याला 5 वर्षात बरंच काही राहिलं असेल तर कव्हर करता येईल. सुरेश भाऊंची जबाबदारी आहे, प्राथमिक जबाबदारी पहिली सुरेश भाऊंची, पण आम्ही महायुतीत आहे.
त्यामुळे श्रेयवादाचा एक विषय नाही आमचा. जे काही आमच्या महायुतीच्या शासनाने केले, मग माझ्या फंडात असेल, त्यांच्या फंडात असेल तर हे सगळं महायुतीच्या माध्यमातून आपण केलेलं. या पुढच्या काळात सुद्धा या शहराचा मंचावर मला एक बैठक घ्यायची होती की आपण शहराला समजून घेऊया, पहिला म्हैसाळ गावाला समजून घेऊया आणि म्हैसाळ गावाचा आराखडा समजून घेऊया, जेणेकरून मग त्यात प्रायोरिटी लावता येईल आणि प्रायोरिटीमध्ये मग विभागणी करता येईल की भाऊ तुम्ही काय करणार, मी काय करायचं, असं करता येईल. आता कसं आहे, मी मतदारसंघापुरता मर्यादित आमदार असलो तरी माझ्याकडे महाराष्ट्राचं सगळं काय काय किरकोळ चुरकोळ बघत बघत सगळं फार चंद्रपूर, गडचिरोली, नंदुरबारपासून सगळेच कव्हर करायला लागतात मला. पण आता मी तो विषय जरा करत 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 मर्यादित आणलेला आहे, कारण मला माझ्या गावाचा, माझ्या तालुक्याचा, माझ्या जिल्ह्याचा पण कुठेतरी विकास साधता आला पाहिजे आणि तो त्यांचा अधिकार हक्क आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न असतात. निश्चितपणानं म्हैसाळ ग्रामपंचायतीनं जे काम केलेलं आहे ते निश्चितपणानं वाखाणण्याजोगं आहे, इतरांना अभिमानानं दाखवण्याजोगं आहे.